छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिव्यांग मेळघाट जीवन विकास बहुउद्देशीय संस्थाद्वारा संचालित ज्ञानसाधना प्री प्रायमरी स्कूल येथे गोकुळाष्टमीच्या निमित्तानं जल्लोषमय वातावरणात दहीहंडी फोडून गोपाळकाला साजरा करण्यात आलाय. राधा आणि श्रीकृष्णाच्या वेशभूषेत सजलेल्या बालकांनी उपस्थितांचे मन मोहून टाकले. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या गवळणी आणि कृष्ण जन्माच्या गीतांनी कार्यक्रमाला भक्तिमय रंगत आणली. तसेच देवकी, वसुदेव, कंस यांच्या वेशभूषेमध्ये सुद्धा चिमुकल्या विद्यार्थ्यांनी लक्ष वेधून घेतलं होतं. श्रीकृष्ण जन्मापासून ते वसुदेव कारागृहातून मथुरापर्यंत बाल श्रीकृष्णाला पोहोचवण्यापर्यंत, राधाकृष्णांच्या लीलासह कंस वधापर्यंत हुबेहूब चिमुकल्या विद्यार्थ्यांनी झाकीतून सादरीकरण केलं. दहीहंडी फुटताच हाती घोडा पालखी, जय कन्हैया लालकी या जयघोषानं संपूर्ण शाळा परिसर दणाणून गेला. लहानग्या गोविंदांच्या उत्साहात संपूर्ण विद्यार्थी वर्ग सामील झाला. गोकुळाष्टमीच्या निमित्तानं शाळेच्या अंगणामध्ये सुंदर रांगोळ्या काढण्यात आल्या. तसेच फुलं आणि फुग्यांनी सजावट करण्यात आली होती. ज्ञानसाधना प्री प्रायमरी स्कूलचे मुख्याध्यापक प्रशांत गोरले यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा रंगला होता. ज्ञानसाधना प्री प्रायमरी स्कूल येथे जन्माष्टमीचा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमानं झाली. हिंदी मराठी गाण्यांवर नृत्य आणि नाट्यरूप सादरीकरणानं या कार्यक्रमात रंगत आणली. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी वर्ग शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतला. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, अचलपूर.